तर guys, welcome to my channel. तुम्ही भेटत आहात Pratham Shigwan चॅनलला आणि आपण आज जाणार आहोत गणपती सिलेक्ट करायला, म्हणजे चॉईस करायला कोणता गणपती हवा आहे तो. तर ट्रेंड चालू कुठचा आहे तुम्हाला माहितीच आहे. बघूया कुठचा आवडतो गणपती. आणि आत्ताच फोन आलेला गणपती पाहायला या, त्यामुळे गणपती पाहायला जाणार आहोत. वाजले 7, 7:30, 8च्या दरम्यान. तर कुठचा गणपती आवडणार ते बघूया आणि तुम्ही पण फटाफट चॉईस करा गणपती. आणि आपला गणपतीचा आता ब्लॉग चालू होईल, म्हणजे रंगोरंगोटी चालू होईल, त्यासाठी गणपती चॉईस करणार आहोत. आणि आता ती सिलेक्ट करायला बोलवलं नाही, म्हणजे त्यासाठी तो सिलेक्ट केला तो रंगवण्यासाठी. तर मे महिना चालू आहे, जून असा पाऊस पडायला चालू झाल्यावर गणपतीचं आगमन होणारच आहे, ते व्हिडिओ येईल. आणि तसंच आता सिलेक्ट करूया, बघूया. तुम्हाला पण गणपती दाखवतो कसे आहेत ते. मस्त मस्त डिझाईन आलेत, कारण मला फोटो पाठवलं नाही. एक नंबर आलेत फोटोमध्ये तर एक नंबर दिसतात. जाऊया आणि पटापट पाहूया आणि मी तुम्हाला पण दाखवीन. तर गाईज, आपण गणपती पाहायला निघालोच आहेत.
काय बंपर काढायचं.
तर ट्रॉफिक बघा किती आहे, इतका ट्रॉफिक आहे, कारण तर गॅस भरण्यासाठी त्या गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत. तर इतके लाईन, त्यांच्यामुळे इतका ट्रॅफिक होतो इथे, तर जायला यायला मुश्किल आहे. आणि फुल आपण आता जाऊन तिथे तुम्हाला मूर्त्या दाखवतो कशा आहेत. तर गाईज, रामनवमीची व्हिडिओ बघितली असाल तर रामाचं देऊळ तुम्हाला हे माहितीच असेल. तर इतकं भारी आणि हाच रोड आहे तिकडे आपण जाण्यासाठी, तर फटाफट जाऊ तिथे. तर गाईज, एंट्री झालेली आहे आणि गणपती बघा किती आहेत, कितीतरी गणपती खूप आहेत. ते काका बोलले अजून गणपती येणार आहेत, तुम्ही पाहू शकता इतकी 101 मूर्त्या असतील आणि किती गणपती आहेत बघा. बापरे, लहानापासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत गणपती आलेत आणि इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत वेगवेगळ्या डिझाईनच्या, तुम्ही पाहू शकता. इतकं पुरा ही पुरी रूम तर भरलेलीच आहे, रूम नाही इथे सगळे कलर आणि कलर करणार आहेत या मूर्त्या.
गणपतीचे हात बघा रे पोरानो,
तेव्हा तर इतक्या भारी वाटतील ना, इतक्या भारी.
इथंच माहित आहे.
तुम्ही पाहू शकता या कॅमेऱ्यात कसल्या दिसतायत.
तोच जरा एक नवीन
आणि इकडे घराच्या आत पण ठेवलेल्या आहेत अर्ध्या मूर्त्या.
त्याला मारतो मी.
बाप रे, वेगवेगळ्या डिझाईनच्या. मला तर असं वाटतंय कुठची घेऊ आणि कुठची नको घेऊ.
कन्फ्यूज इतका झालोय मी, बाप रे, इतका बेकार कन्फ्यूज झालोय. आणि तुम्ही बघाल इतकी भारी मूर्ती आहे. बाप रे यार, कसल्या मूर्ती आहेत हे बघा. स्वामी समर्थांची पाचचा बॅकग्राऊंड आहे आणि इथे रामाचं देवळाचं पण आहे हा. आणि इथे अशा मूर्त्या आहेत कृष्ण विष्णाच्या अशा टाईप. तर इतके भारी भारी मूर्ती आहेत, इतक्या भारी मूर्ती आहेत. आणि एक तुम्हाला मूर्ती दाखवतो, ती भारी आहे बघा किती पुरी एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला एक मूर्ती दाखवीन ना, एक नंबर आहे. इतके तुम्ही असे इतके खुश व्हाल ना, इतके खुश, तर ही मूर्ती पाहिजेच असे बोलाल. ती दाखवतो तिकडे तोवर हे बघा पुरे इतकं इतक्या म्हणजे इतके बुक पण झालेत ना इतक्या मूर्त्या, बापरे, एवढ्या तासात इतक्या बुक होतील असं वाटलं पण नव्हतं. सगळ्यांनी येऊन फटाफट बुकिंग केलं नाहीत मूर्त्या. आणि मी तुम्हाला एक मूर्ती दाखवते, ही बघा, ह्या मूर्त्या बघा, ह्या मूर्त्या बघा आणि ही मूर्ती बघा. मेन म्हणजे रामाच्या देवळाच्या बॅकग्राऊंड मारलेला आहे. एक नंबर मूर्ती वाटते ना. इकडे तुम्ही सगळीकडे पाहू शकता, सगळ्या एक नंबर आहेत. आणि इतकी भारी वाटते मूर्ती बघा ना, कसली बघत बसूसा वाटतं या मूर्तीकडे. ही तर रंगवल्यावर इतकी भारी मूर्ती दिसणार आहे ही, बाप रे. ह्या बघा ना कसल्या मूर्त्या वाटतात दोन्ही. ही पण स्वामी समर्थांची पण बॅकग्राऊंड, तर ती पण भारी वाटते. बाप रे यार, मी इथं कन्फ्यूज झाले आहेत. आणि हे काका आहेत, काय हे सांगतायत, काय करताय काय तुम्ही. तर हे बघा दगडूशेठ. आणि मी आतले पण दाखवते. हे बघा छोट्या छोट्या इतक्या भारी मूर्ती वाटतात ना मला. एक म्हणजे छोट्या इतक्या छोट्या असतील ना तेवढ्या भारी. इथं कोळी म्हणजे कोळी लुक मारलेला आहे. आणि इकडे सगळे इथं पण गणपती आहेत. मला नाही ह्या अशा छोट्या मूर्ती खरंच खूप भारी वाटतात, कारण मला ह्या छोट्याच मूर्ती आवडतात, नाजूक एक नंबर वाटतात. तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल किती गणपती आहेत. तरी अजून गाडी गणपतीची येणार आहे. तर किती लगेच म्हणजे आज दुपारी आली असेल आणि मी असं फिरून बिरून आलो आहे आणि मला फोन आलेला, तेवढ्यात गणपती इतके बुकिंग झालेत, किती सेकंदात, किती तासात, किती तासातच बोला, 1-2 तासात इतके सिलेक्ट झालेत गणपती. बाप रे बाप, एवढे. आणि हवे ती मूर्ती जात आहेत लगेच त्याच्यावर स्टिकर लावलेला कोणीतरी घेतलेला. तर लाईट हे झाली का, थांब. तर खूप गणपतीचं आता हे चालू झालं आहे आपलं. आता पाऊस आल्यावर सण चालूच होणार. गणपती आहे आता, गणपती येणार, तो ब्लॉग मी टाकणार आहे. तर हा ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, तर तुम्हाला व्हिडिओ माझी लगेच झपकन भेटेल. तर इथेच हा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि मिळूया पुढच्या ब्लॉगला. तोवर बाय बाय.